नमस्कार मंडळी, जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांग भलं. मंडळी, आदमापूरचे संत संत सद्गुरू बाळूमामा आणि बाळूमामांचे संपूर्ण जगामध्ये करोडो भक्त आहेत. अगदी देशामध्ये आणि देशाच्या बाहेरसुद्धा भक्त आहेत. मंडळी, हजारो लोकांना संत सद्गुरू बाळूमामांची आजही प्रचिती अनुभवायला भेटत आहे आणि ही घटना आहे संत सद्गुरू बाळूमामांच्या स्थळावरची. मंडळी, काही चोरटे टेम्पो घेऊन आले आणि टेम्पोमध्ये त्यांनी बाळूमामांच्या मेंढ्या भरल्या. मंडळी, कोणालाही ही गोष्ट माहीत नव्हती. गुपचूपपणे चोर चोरी करून निघून जात होते. सगळ्या मेंढ्या टेम्पोमध्ये भरल्या आणि भरधाव सुसाट वेगानं टेम्पो जाऊ लागला. मंडळी, मग काय पुढं पुढं काय घडलं नेमकं? संत सद्गुरू बाळूमामांचा चमत्कार वगैरे त्या ठिकाणी घडला का, ते सविस्तरपणे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मंडळी, जास्त वेळ न घेता हा प्रसंग सांगायला तुम्हाला सुरुवात करतो. नमस्कार मंडळी, मी सावता रणदिवे. जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांग भलं. मंडळी, एकदा एका कोणत्या तरी देवाच्या मंदिरामध्ये चोरी घडली आणि काही हजारो रुपयांचे मौल्यवान दागिने, सोन्याचे दागिने ते चोरांनी पळवून नेले. आणि सकाळी दिवस उघडला आणि दिवस उजडल्यानंतर त्या गावाच्या पाऱ्यावरती, त्या पानवाट्यावरती लोक जमले. आणि मंडळी, त्या ठिकाणी काही आस्तिक लोक, नास्तिक लोक सगळी होती. त्यांच्यामध्ये चर्चा रंगली. जी कोणी नास्तिक लोक होती ती बोलत होती की ह्या देवाला जर स्वतःचं घर किंवा स्वतःचं मंदिर सांभाळता येत नसेल, स्वतःचं दागिनं सांभाळता येत नसतील, तर हा देव जग कसं काय सांभाळणार? मंडळी, ती बातमी पेपरामध्ये वगैरे छापून आली की या या गावामध्ये असणाऱ्या या देवाचे दागिने चोरट्यांनी पळवून नेले. मंडळी, त्याच्यावरती लोक कमेंट्स करू लागले. बातमी आली, त्या बातमीमध्ये लोक बोलू लागले की देवाला जर स्वतःचं दागिनं सांभाळता येत नसतील तर देव हा जग कसं काय सांभाळणार? मंडळी, विषय महत्त्वाचा आहे, परंतु खरोखरच देवाला काही समजत नाही का? मंडळी, होय. जे आपण उघड्या डोळ्यांनी बघू शकत नाही ते देव प्रत्यक्षातपणे आपल्या आत्मज्ञानाने सगळं काही ओळखू शकतो. मंडळी, खरं तर आदमापूरचे संत सद्गुरू बाळूमामा हे देव अवतारी बाळूमामा म्हणून प्रसिद्ध आहेत आणि त्यांच्या जीवनामधला हा एक प्रसंग मी तुम्हाला सांगतोय की त्यावेळी संत सद्गुरू बाळूमामा हे पट्टण कोडोली या ठिकाणी विठ्ठल बिरुदेवाच्या यात्रेमध्ये गेलेले होते. विठ्ठल बिरुदेवाची यात्रा आणि त्या यात्रेमध्ये असणारे सगळे काही कार्यक्रम रंगामध्ये आलेले होते. आणि इकडे मात्र आदमापूरला आपल्या काही सेवेकऱ्यांच्या सोबत मामाने आपल्या मेंढ्या सगळ्या सोपवलेल्या होत्या. ते माळ रानावरती मेंढ्या चारायचे. काही झाडपाला वगैरे असेल, बोरीचे बाबळीचे फाटे असतील तर ते कुऱ्हाडीच्या साह्याने तोडायचे आणि तो पाला आपल्या मेंढ्यांना खाऊ घालायचे. मंडळी, एकदा असंच एके दिवशी संत सद्गुरू बाळूमामा पट्टण कोडोलीला विठ्ठल बिरुदेवाच्या यात्रेनिमित्त गेलेले होते.
आणि मामांचे जे कोणी भक्त होते, सेवेकरी होते, त्या मेंढपाळाने झाडाचे काही फाटे तोडले आणि मेंढ्या त्याच्यावरती चरायला सोडल्या आणि एकांतामध्ये कुठेतरी जाऊन गप्पा गोष्टी करत बसले. परंतु मंडळी, हाच डाव साधला चोरट्यांनी. काही चोर त्या ठिकाणी आले आणि त्यांनी त्यामधल्या काही मेंढ्या उचलल्या आणि उचलल्या त्या थेट टेम्पोमध्ये भरल्या आणि भरधाव वेगाने टेम्पो चालू करून ते जाऊ लागले. मंडळी, पुढं काय घडलं तर त्याच ठिकाणी पुढे टेम्पो बंद पडला. मंडळी, काही केले टेम्पो चालू होईना. त्याच्यामधले काही चोरटे खाली उतरले आणि त्या टेम्पोला धक्का देऊन चालू करायचा प्रयत्न करू लागले, परंतु काही केल्या धक्का मारूनसुद्धा टेम्पो अजिबात चालू होईना. त्याच्यापैकी एक चोर होता, तो हळूच बोलला की अरे, ह्या संत सद्गुरू बाळूमामांच्या मेंढ्या आहेत आणि तो कोणी साधा सोपा माणूस नाही, तो देव अवतारी संत म्हणून ओळखले जातोय आणि तो बाळूमामा, आणि त्याच बाळूमामांनी काहीतरी केलं, आपला टेम्पो चालू होणार नाही. जोपर्यंत त्या बाळूमामांच्या मेंढ्या टेम्पोमध्ये आहेत तोपर्यंत टेम्पो चालू होणार नाही. आपण एक गोष्ट करूया की त्या मेंढ्या खाली उतरूया आणि परत टेम्पो चालू करूया, टेम्पो नक्की चालू होईल. मला विश्वास आहे की तो संत सद्गुरू बाळूमामा काय साधा सोपा माणूस नाही. मंडळी, त्या चोराच्या सांगण्याप्रमाणे बाकीच्या चोरांनीही त्या मेंढ्या खाली ओढल्या आणि परत बघितलं तर टेम्पो चालू होत होता. मंडळी, ते परत टेम्पोमध्ये मेंढ्याचं टाकायचे तेव्हा टेम्पो बंद पडायचा. मंडळी, त्यांनी एक गोष्ट ध्यानामध्ये ठेवली की आपण असं करूया की ह्या ज्या मेंढ्या आहेत ह्या मेंढ्या पळून जातील, म्हणून या मेंढ्यांचे आपण पाय बांधूया. मंडळी, त्या सगळ्या मेंढ्यांचे पाय त्यांनी बांधले आणि समोरच बाजूला असणाऱ्या त्या खड्ड्यामध्ये सगळ्या मेंढ्या ठेवल्या आणि परत टेम्पो चालू करू लागले. टेम्पोमध्ये नेमकं काय बिघाड आहे ते बघू लागले. मंडळी, इकडं मात्र आता बाळूमामांच्या तळावरती असणाऱ्या सेवेकरांच्या लक्षामध्ये एक गोष्ट आली की आपल्या तळावरती मेंढ्या नाहीत. मेंढ्या नेमक्या गेल्या कुठं? इकडं तिकडं त्यांनी शोधाशोध करायला सुरुवात केली, परंतु मेंढ्या त्यांना दिसेनाशा झाल्या, सापडेनाशा झाल्यात. मंडळी, आता नेमकं काय करायचं आणि कोणत्या तोंडानं मामांना सांगायचं की मामा आपल्या मेंढ्या चोरीला गेल्यात? मामा फार खवळतील, रागावतील, अरे सुकाळीच्या हो तुम्ही काय करीत होता असं म्हणतील, शिव्या देतील. म्हणून ते जे सेवेकरी आहेत ते सेवेकरी ही गोष्ट पहिल्यांदा मामाच्या कानावरती घालूया असं म्हणून मामा ज्या ठिकाणी यात्रेमध्ये आहेत त्या ठिकाणी पट्टण कोडोलीला गेले आणि त्या ठिकाणी ते सेवेकरी गेले आणि मामांना सांगितलं की मामा मामा अहो मामा घात झाला, आपल्या मेंढ्या नेल्या कोणीतरी चोरांनी. मंडळी, मामा बोलले की नाहीत, मेंढ्या आपल्या सुखरूप आहेत, मी इकडं यात्रेला आलोय आणि तिकडं तुम्ही काय करीत होता रे सुकाळीच्या नो, तुमचं ध्यान कुठं होतं? आपल्या मेंढ्या चोरट्यांनी नेल्या नाहीत, ते न्यायला लागले होते, परंतु तो पंढरीचा विठ्ठल आहे ना, तो पंढरीचा पांडुरंग, त्यानं त्या मेंढ्या अडवून धरल्यात.
त्या पांडुरंगानं आपल्या सगळ्या मेंढ्या त्या टेम्पोमधून खाली उतरून घेतल्या आहेत, तेव्हा तुम्ही पटकन तिथं जावा आणि त्या आपल्या मेंढ्या परत तळावरती घेऊन या. तेव्हा ते सेवेकरी मामांना बोलले, ते भक्त मामांना बोलले की मामा, ते जे चोर आहे ते हत्यारबंद असतील, ते तिथंच असतील, आम्हाला ते काही घातपात करतील. तेव्हा मामा बोलले, अरे सुकाळीच्या हो, तो पंढरीचा पांडुरंग, तो विटेवरचा मालक हाय की तिथं तुमच्या राखणाला, तुमचं त्यो रक्षण करील, त्यो कशाला हाय, आपण एवढी त्याची नितांत भक्ती कशाला करतोय. तेव्हा ते सेवेकरी बोलले की मामा, खरंच आपल्या खूप मेंढ्या चोरीला गेल्यात. तेव्हा मामा बोलले, अरे सुकाळीच्या हो, खूप नाहीत, अठरा मेंढ्या चोरीला गेल्यात आणि मी तुम्हाला सांगतोय ना हो की पटकन तिथं जावा. बघा मंडळी, मामांनी पट्टण कुडोलीहून आदमापूरच्या माळावरती ते चोरटे नेत असणाऱ्या मेंढ्या तिथं पट्टण कुडोलीमध्ये मामांना दिसत होत्या. आणि मामांनी त्या भक्तांना, त्या सेवेकऱ्यांना मार्ग दाखवला की या या बाजूला, या दिशेने, या रस्त्याने तुम्ही जावा. तिथं त्या रस्त्याच्या बाजूला असणाऱ्या या खड्ड्यामध्ये, त्या डबऱ्यामध्ये त्या चोरट्यांनी मेंढ्या पाय बांधून टाकलेल्या आहेत. मंडळी, ते सेवेकरी भक्त मंडळी त्या ठिकाणी पोहोचले आणि बघतायत तर काय, रस्त्याच्या एका बाजूला त्या खड्ड्यामध्ये त्या मेंढ्या टाकलेल्या होत्या. त्या मेंढ्यांचे पाय सोडले आणि त्या मेंढ्या परत त्या सेवेकऱ्यांनी तळावरती आणल्या आणि परत मामांना सांगितलं की मामा, आपल्या सगळ्या मेंढ्या, अठराच्या अठरा मेंढ्या सुखरूपपणे तळावरती आणल्यात. मामा त्यांना बोलले की सुकाळीच्या हो, तुम्ही नीट बघितलं का त्या मेंढरांना? तेव्हा ते सेवेकरी म्हणाले की होय मामा, त्या आपल्याच मेंढ्या आहेत. मामा म्हणाले की अरे होय र, त्या मेंढ्या आपल्याच आहेत, परंतु त्यांनी काय खाल्लं पिल्लं का, का ती ओरडल्या वगैरे का? तेव्हा ते भक्त म्हणाले, सेवेकरी म्हणाले की मामा, मेंढ्या तर आम्ही तळावरती आणल्या, परंतु एकही मेंढरू ओरडलं नाही. तेव्हा मामा त्यांना बोलले की अरे परत तुम्ही लवकर तळावरती जावा आणि त्या मेंढ्यांच्या जिभेमध्ये त्या चोरांनी मेंढ्या ओरडू नये म्हणून टाचण्या रोवलेल्या आहेत. त्या मेंढ्या ओरडतील म्हणून त्या चोरांनी त्या जिभेमध्ये टाचण्या रोवलेल्या आहेत. त्याच्यामुळं आपल्या मेंढरांनी परत काय खाल्लं पिल्लं नाही किंवा त्या ओरडल्यासुद्धा नाहीत. मंडळी, ते भक्त मंडळी, ते सेवेकरी तळावरती आले. सगळ्या मेंढ्या ज्या चोरांनी चोरून नेलेल्या होत्या त्या मेंढ्यांच्या तोंडामध्ये त्यांनी बघितलं, त्यांचं तोंड हे करून बघितलं तर त्या जिभेमध्ये प्रत्येक मेंढराच्या टाचण्या रोवलेल्या होत्या. बघा मंडळी, त्यांनी त्या टाचण्या परत काढल्या आणि परत मेंढ्या ओरडू लागल्या, चारा पाणी खाऊ लागल्या. बघा मंडळी, ही आहे देवाची ताकद, संत सद्गुरू बाळूमामांची ताकद, की आदमापूरमध्ये असणाऱ्या त्या मेंढ्या आदमापूरमध्ये चोरून घेऊन निघालेले चोर हे मामानी पट्टण कुडोली इथून ओळखले आणि पट्टण कुडोली इथून अक्षरशः मंडळी त्या मेंढरांच्या जिभेमध्ये रोवलेल्या टाचण्यासुद्धा इतक्या दूरवरच्या अंतरावरून मामांना समजल्या. अगदी त्या मेंढरांच्या जिभेमध्ये रोवलेल्या टाचण्यासुद्धा. हे सगळं कसं काय शक्य आहे? कारण तोच जगाचा मालक आहे, तोच ह्यो ब्रह्मांडाचा चालक आहे. त्यांना अशक्य असं काय?
मंडळी, आजसुद्धा या संत सद्गुरू बाळूमामांचे लाखो भक्त मंडळी आहेत. आज सहसा आपण बघतो मंडळी, आपलं घर सोडून कुठे नातेवाईकांकडे फिरायला एक दिवस जरी जायचं म्हटलं तरी आपण विचार करतो की आपल्या घरचं मागचं काय होईल, आपली जनावरं यांचं पाणी वैरण कोण करेल किंवा आपल्या घरची कामं कोण करेल. परंतु आज कित्येक दिवस बाळूमामांचे सेवेकरी स्वतःचं घर, त्या घरावरती तुळशीपत्र ठेवून हे मामांच्या तळावरती मेंढ्याच्या राखणीला येतात, मेंढ्या चारायला येतात. मंडळी, त्यांना विचारलं असता ते स्पष्टपणे बोलतात की आमच्या घराचा रखवालदार, आमच्या घराचा राखणदार मामा आहेत, संत सद्गुरू बाळूमामा आहेत. बघा मंडळी, मामांच्या तळावरती सेवा करायला गेलं, मामांच्या मेंढ्यांचं रक्षण करायला गेलं, याचा अर्थ इकडे तुमच्या घराची अजिबात काळजी करायची गरज नाही. मामा ते तुमचं घर चालवितात, तुमच्या मामा मामा तुमच्या घराकडे लक्ष ठेवतात. एवढा आगाध महिमा संत सद्गुरू बाळूमामांचा आहे. आजही लाखो भक्त मंडळींना प्रत्यक्षपणे मामांची प्रचिती अनुभवायला भेटत आहे. आंधळ्याला दृष्टी देणारा देव, निपुत्रिकाला संतान देणारा देव अशी मामांची ओळख आहे. अनेक भक्तांच्या आयुष्यामध्ये असणारी संकटं, त्या भक्तांच्या जीवनामध्ये असणाऱ्या इडापिडा या बाळूमामांनी नष्ट केलेल्या आहेत. आणि मूर्तिमंत आज कितीतरी उदाहरणं आहेत की अनेक असे भक्त आहेत की त्या भक्तांचं जीवन हे केवळ बाळूमामांच्या कृपेने बदललेलं आहे. तर धन्यवाद मंडळी, आजचा व्हिडिओ इथंच थांबवतोय. भेटूया पुढच्या एखाद्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांग भलं.